नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे शेवयांची खीर. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने आज आपण शेवयांची खीर बनवतोय. जेमतेम ही खीर 10 ते 15 मिनिटात तयार होते आणि खायलासुद्धा खूपच स्वादिष्ट लागते. दुधाला छान उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. इथं मी 2 चमचे तूप घालते, जे की मी घरी बनवलेलं फ्रेश तूप आहे. तुम्ही विकत आणलेलं तूपसुद्धा घेऊ शकता. तुपात शेवया टाकून घेऊ. गॅसचा फ्लेम कमी करून ब्राऊन कलर येईपर्यंत छान परतवून घ्यायच्या. व्यवस्थित परतल्यानंतर खीर ही स्वादिष्ट लागते. तुम्ही बघू शकतात शेवयांना किती छान कलर आला आहे. तुपात बदामसुद्धा परतवून घ्यायचे, जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जातात. शेवया आणि बदाम एकत्रित केल्यानंतर परतवून घ्यायचे. गॅसचा फ्लेम कमी करून त्यात दूध टाकून घेऊ. दूध आपण आधीच गरम केलेले आहे. दूध टाकल्यानंतर याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. शेवयांची खीर ही खूप स्वादिष्ट लागते. दुधाची क्वांटिटी कमी होईपर्यंत अशा प्रकारे हलवत राहायचं. त्यात आता 1 वाटी साखर घालून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. खीर ही प्रमाणातच गोड असायला हवी, ज्यामुळे ती स्वादिष्ट लागते. साखर ही दुधामध्ये छान विरघळेपर्यंत हलवत राहायचे. आपली शेवयांची खीर ही व्यवस्थित मस्त अशी घट्ट तयार झालेली आहे. या खिरीचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि आता गॅस बंद करून घेऊ. शेवयांची खीर ही परफेक्ट आणि छान झालेली आहे. ही खीर तुम्ही गरमागरम सर्व करू शकतात किंवा थंड झाल्यावर खाल्ली तरी चालेल. तुम्ही बघू शकतात शेवयांची खीर ही एकदम अप्रतिम झालेली आहे. मी खीरला गार्निश करण्यासाठी वरतून ड्रायफ्रूट्स टाकत आहे. खीर ही परफेक्ट झालेली आहे आणि अप्रतिम अशी दिसत आहे. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.